लायक व्यक्तीच्या यादीमध्ये टॉप क्रमांक एक वर मान्य देवेंद्र फडणवीस जी असतील कारण जनतेच्या मनात मुख्यमंत्री म्हणून आणि संवेदनशील नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांचं नाव जनजनामध्ये आहे आणि एक दुसरं सर्वेक्षण केलं की या महाराष्ट्रामध्ये नालायक लोकांचं सर्वेक्षण त्यामुळे सर्वात टॉपवर एक नंबर उद्धव ठाकरे दिसतील तर उद्धव ठाकरेंच्या लोकप्रियता ही जी कमी झाली आहे कोणी सभा घ्यायला तयार नाही त्यांच्या सभेला लोक यायला तयार नाही उद्धव ठाकरेंना हे माहिती आहे या लोकसभा निवडणुकीनंतर ते घरी बसणार आहेत अठरा खासदार मोदी यांच्या नेतृत्वात मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला निवडून आले यावेळी शरद पवारशी सोबत आणि काँग्रेससोबत बसून उद्धव ठाकरेंनी आपला जनादर संपवला अठरा खासदाराचा नंबर उद्धव ठाकरेंचा दिसणारच नाही आणि त्यामुळं त्यांना भीती वाटू लागली निवडणुकीमध्ये विकासाचे वचननामे हे जनतेसमोर न मांडता ज्या गोष्टी निर्थक आहे महाराष्ट्र जनतेला त्या गोष्टीची गरजच नाही आहे की महाराष्ट्राच्या जनता ज्या गोष्टी अपेक्षित करत नाही आहे हे झालं ते झालं टोमणे मारणं खर तर कोणी या बाबीला लक्ष देत नाही जनतेला विकास पाहिजे आहे शेतकरी शेतमजुरांना काम पाहिजे आहे शेतकरी शेतमजुराला शेतकऱ्यांना भाव पाहिजे आहे सोयाबीन कापसाचे प्रश्न सुटले पाहिजे धानाचे प्रश्न सुटले पाहिजे हमी भाव मिळाला पाहिजे जनता राजे कृषी मंत्री असताना शरद पवारजी ना हमी भाव मिळायचा ना कधी शेतकऱ्यांना वेळेवर युरिया मिळाचा ना शेतकऱ्यांना कधी वीज मिळायची ना शेतकऱ्यांना कधी, शेत कधी सोलर पंप मिळायचे शरद पवारजी कृषी मंत्री असताना हा महाराष्ट्र दहाव्या क्रमांकावर एग्रीकल्चरमध्ये गेला होता मोदीजींनी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे सरकार उभं केलं आणि म्हणून आज शेतकरी किमान अशाही परिस्थितीमध्ये अतिवृष्टी आहे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे अशाही परिस्थितीमध्ये शेतकरी हा त्या ठिकाणी मजबूत आहे पण शरद पवारजी आता गोष्टी करता शेतकऱ्याच्या आपण कृषी मंत्री म्हणून त्या काळामध्ये तुमचा इतिहास जरा पाहिला पूर्वाश्रमीचा सर्वात जास्त महाराष्ट्राचा शेतकऱ्या कोणी केले असतील तर शरद पवारजी आपण केले आहेत आणि त्यामुळे आता शेतकऱ्याचा पुळका आपण दाखवू नका मोदीजीची गॅरंटी आहे शेतकऱ्यांना मजबूत करण्याची सर मोदींना पुन्हा गुजरातमध्ये वापस पाठव अशा प्रकारे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंना पुत्रप्रेम आहे त्यांना आदित्यना मुख्यमंत्री करायचा आहे आणि देवेंद्रजीच्या तोंडात ते टाकू पाहतात आहे त्यांनाही माहिती आता माझ्या घरातलं कोणी मंत्री येऊ शकत नाही आयुष्यभर ज्या उद्धव ठाकरेंनी चोरून मुख्यमंत्री पद घेतलं आणि स्वतःच्या मुलाला मंत्री केलं शिवसैनिकाला सोडून एक शिवसैनिक ऍडजस्ट झाला असता एक शिवसैनिकाला कार्यकर्त्याला मोठं करता आलं असतं उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री झाल्याबरोबर पहिलं काम काय केलं तर मुलाला मंत्री केलं आणि उद्धव ठाकरेचा काळ तर माहीत आहे अडीच वर्ष खिशात पेन नसताना मुख्यमंत्री अडीच वर्ष दोनदा विधानमंडळात आलेला मुख्यमंत्री अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना दोनच तास मंत्रालयात आला मुख्यमंत्री असा कार्यकाळ ह्या चौदा कोटी जनतेला पाहिला आहे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची यादी केली किंवा इतिहास बघितला तर पहिला निष्क्रिय मुख्यमंत्री राज्याला नापसंत असलेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आहे उद्धव ठाकरे मनोरुग्णासारखे वागत मानसिक स्थिती ढासळण्यासारखे दा... वागत आहेत मला वाटतं त्यांना लवकरच एखाद्या हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे परिवारान त्याची दखल घेतली पाहिजे या मानसिकतेत ते का आले इतके त्या ठिकाणी बेजार का झाले मोदीजींची सुनामी आली आहे महाराष्ट्रात ही सुनामी महाविकास आघाडीला वादळाची वादळासारखी सुनामी हे महाविकास आघाडीचे जेवढे झाडाचे पत्ते आहे हे त्या ठिकाणी उडल्याशिवाय राहत नाही मोदीची सुनामी महाराष्ट्रात आहे मोदीचं वादळ आहे सुप्त वादळ आहे महाविकास आघाडी हरण्याच्या मूळमध्ये गेली आहे म्हणून उद्धव ठाकरेंना त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजी हे संताजी धनाजीसारखी दिसत आहे उद्धव ठाकरे हे काही बोलल शिल्लक नसल्यामुळं अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात काय केलं हे जनतेसमोर मांडण्याचा वेळ असल्यामुळं ते न मांडता निष्क्रिय मुख्यमंत्री म्हणून जे काम झालं आहे जनतेसमोर काय सांगणार मग असे काही काही शोधून काळाच्या युक्त्या देवेंद्रजीला त्या ठिकाणी त्यांना कधी अमित भाईला कधी देवेंद्रजींना कधी मोदीजींना काय गरज आहे आदित्य ठाकरेंना कधी कोणी मुख्यमंत्री केलं नसतं मुख्यमंत्री का मंत्री केलं नसतं कोणी काय लायकी आहे कुठल्या पंचायत ते पार्लमेंटपर्यंत त्यांनी काम केलं आहे कधी रेशन कार्ड काढलं आहे कधी आधार कार्ड काढलं आहे कुणाचं एका मतदारसंघात हवेमध्ये निवडून आले आणि त्यामुळं त्या ठिकाणी एखाद्या वेळी आमदार होऊ शकतं माणूस ॲक्सिडेंटनी पण काय लायकी आहे मुख्यमंत्री पदाची लायकी आहे पण कोण शब्द देईल त्यांना खर तर या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेसारखा लायक मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस सारखे लायक या महाराष्ट्राचे लोकनेते आहेत आणि त्यामुळं मला असं वाटतं जेव्हा विकासावर बोलता येत नाही जेव्हा जनतेला कन्व्हिन्स करून मतं घेता येत नाही तेव्हा जनतेला कन्फ्यूज करून तो दिवस काढायचा आणि त्याला कोणतरी स्क्रिप्ट लिहून देतं तेवढंच वाचायचं आणि मीडियाने दिवसभर चालवायचं हाच उपक्रम आहे या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या विकासाबद्दलचा कुठलाही अजेंडा महाविकास आघाडीकडे नाही मी सांगितलं ना उद्धव ठाकरेंची मानसिक स्थिती चांगली नाही महाराष्ट्रात त्यांच्या सभा घ्यायला कोणी तयार नाही त्यांची लोकप्रियता अत्यंत ढासळलेली आहे त्या ठिकाणी म्हणून ते या मानसिकतेमध्ये आले आहे काहीतरी टीव्हीवर न्यूज चालावी आणि मीडियाने ते न्यूज चालवावी म्हणून ते नरेटिव्ह सेट करतात आता लोक कंटाळले आहे लोकांना डेव्हलपमेंट पाहिजे आहे शेतकरी शेतमजुरांना त्या ठिकाणी पुढं नेण्याची भूमिका पाहिजे आहे बेरोजगारांना काम असलं पाहिजे या भूमिकेतनं महाराष्ट्र समोर जातो आहे विकसित महाराष्ट्र विकसित भारताकरता लोकांचा कल गेलेला आहे आणि म्हणून लोक मोदींच्या मागे उभे आहेत काहीतरी युक्त्या करून मीडियाचा स्पेस घेणे आणि जनतेला कन्फ्यूज करणे असा हा पूर्ण उठा आहे शरद पवार यांची भेट झालेली होती एका उद्योगपतींकडे आणि त्यानंतर मात्र मुंबईला गेल्यावर त्यांनी शब्द पलटवला आता त्याबद्दल अजित अजितदादानी सांगितल्यानंतर मी त्यावर योग्य काही आता वारंवार त्या विषयावर महाराष्ट्राच्या जनतेला विकास पाहिजे रस्ते वीज पाणी शेतकरी शेतमजूर मागासवर्गीय सर्व लोकांना न्याय पाहिजे आहे याकरता आपण काहीतरी भूमिका घेतली पाहिजे बोलत आहे आदित्यना मंत्री केलं स्वतः मुख्यमंत्री झाले पन्नास आमदार निघून गेले हे तर हा तर नालायकपणाचा कळस आहे की तुमचे पन्नास आमदार निघून जातात तुमचे तेरा खासदार निघून जातात हा तर अतिनालायकपणाचा कळस आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे आत्मचिंतन केलं पाहिजे मी मुख्यमंत्री मुलगा मंत्री आणि दोघही भेटायला तयार नाही शिवसैनिकांना आणि म्हणून पन्नास आमदार निघून गेले कोण ऐकेल शिवसैनिकाच्या भावना कोण ऐकेल हृदयातल्या भावना कोणीच तयार नव्हतं काही ऍक्सेस नाहीये नेतृत्वाचा ऍक्सेस तिथं संपतो तिथं पक्ष संपल्याशिवाय राहत नाही म्हणून उद्धव ठाकरेला हे दिवस आले आंबेडकर काहीतरी नरेटिव्ह सेट करतात आमच्या यापूर्वीच्या सर्व नेतृत्वानी जाहीर केलं आहे एकनाथ शिंदेजीत मुख्यमंत्री राहणार आहे त्यामुळं प्रकाश आंबेडकरजींना निवडणुकीत प्रचाराकरता काही गोष्टी बोलाव्या लागतात म्हणून ते बोलतात सर रणजितसिंह मोहिते पाटलांना भाजप प्रचारापासून दूर ठेवता अशी चर्चा सुरू झाली कारण त्यांचे चुलत भाऊ हरिसिंग जे आहेत ते महाविकास आघाडीकडून आणि त्यांचा परिवार महाविकास आघाडीचा प्रचार करत करतो मी स्वतः रणजितसिंह मोहिते पाटलाशी बोललो आहे देवेंद्रजी बोलले आहे आमचे उमेदवार बोलत आहेत त्यामुळे ही अफवा आहे अजून पक्षामध्ये कुठलाही निर्णय झाला नाहीये महायुतीचे दोन तीन निर्णय बाकी आहे ते निर्णय झाल्यानंतर उमेदवारावर चर्चा होईल कुठल्याही मतदानाची टक्केवारी घसरली नाही दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसचं मतदान सारखंच आहे त्यामुळे अशी अफवा आहे की मोदीजी हे बोलले मोदीजी ते बोलले असं कुठलंही काही झालं नाही आहे टक्केवारी कायम आहे नाशिक हे चौथ्या फेज मध्ये आहे निवडणुकीचे उमेदवार ठरत असतात अनेक त्या ठिकाणी चर्चा, उती है। चर्चा ला लग, वर। असा कुणा असा होत असतात महायुती आहे चर्चा करायला वेळ लागतो काही बोबीला बाबीवर असं त्या ठिकाणी कोणालाही उमेदवार दिली असं होत नाही महायुती हे चर्चा करताय आपसात एका समन्वय करताय एक एक उमेदवार समन्वय समन्वय करूनच आम्ही देतो आहे आणि त्यामुळे काही काळ लागला लाग एक गोष्ट खरी आहे पण लवकरच त्याचा निर्णय होईल